गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
त्यांचीच नावं घेत नाही, लहानपणापासून आहे तुमचा तुम्ही प्रचार, तुमचा सभा, त्यामुळं आम्हाला अप्रूप आहेच तुमचं.
पंढरपूर नगरपालिका निवडणूक 2025च्या अनुषंगाने 13/11/2025 रोजी श्री बाबासाहेब बडवे यांच्या निवासस्थानी भाजपच्या जुन्या प्रमुख निष्ठावंत कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यामध्ये मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पंढरपूर शहरासाठी एकूण 15 कार्यकर्त्यांनी उमेदवारीसाठी अधिकृत पक्षाच्या चिन्हावर म्हणजेच कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी रीतसर मागणी केली आहे. यावेळी आमदार आवताडे यांनी आपली भूमिका पक्षासमोर ठेवून जास्तीत जास्त उमेदवारांना, जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारीसाठी पक्ष नेतृत्वाकडे आग्रही मागणी करून प्रयत्न करू असा ठाम विश्वास या बैठकीत व्यक्त केला. जर निष्ठावंतांना उमेदवारी मिळाली नाही तर बंडखोरी करण्याचा इशारा यावेळी अनेकांनी व्यक्त केला. या बैठकीत पंढरपूर शहरातील जुने निष्ठावंत कार्यकर्ते माजी शहराध्यक्ष दत्तासिंह राजपूत, उमेश वाघोलीकर, बाबासाहेब बडवे, काशीनाथ थिटे, सुरेशराव खिस्ते, शिरीष कटेकर, वालचंद जामदार गुजराती, श्याम तापडिया, शकुंतला नडगिरे, रेखाताई कुलकर्णी, अपर्णा तारके, शशिकांत सुगंधी, विदुल अधटराव, आदित्य जोशी, अण्णा धोत्रे, अनुप देवधर, गिरीश आराध्ये, सुरेंद्र कवठेकर, डॉक्टर शशिकांत धायतडक, विकास शिंदे, अरुण पिंपळनेरकर, संजय पालकर, नितीन करंडे, कैलास कारंडे, बापू लिगाडे, सौरभ थिटे, धनंजय बडवे, वरदसिंह राजपूत, गोलू लखेरी यांच्यासह असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांचे मनापासून मी आभार मानतो.
मुख्यमंत्री.